यावर्षीचा नामोत्सव सोहळा न भूतो न भविष्यती असा झाला. या संपूर्ण सोहळ्याचे अवलोकन एनजी न्यूजचे सहसंपादक अनिल बोराडे व सहयोगी सद्दाम पटेल यांच्या कॅमेऱ्यातून पाहू शकता. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे 195 वर्षापूर्वीचे विठ्ठल मंदिर नामोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मंदिराच्या पालखीचे जागीरदार कुटुंबाकडून मशीदजवळ स्वागत करण्याची व मंदिरात मानाची वस्त्रे व नारळ देण्याची 150 वर्षाची प्रथा आहे. स्वातंत्र्यापूर्वी काळापासून ही प्रथा आजतागायत अशी सुरू आहे. या उत्सवाच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन पिंपळनेर शहरात घडते. जहूर जहागीरदार, लियाकत सय्यद, जाकीर मुसा, नौशाद सय्यद, जकवान पीरजादा, बबलू शेख गफ्फार, समीर शहा, हाजी जावीद शेख यांनी शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. पिंपळनेर शहराला धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक संगमाची वैभवशाली परंपरा लाभली आहे. या नामसप्ताहाचे यंदाचे 195वे वर्ष आहे. खंडोजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त होणारा विठ्ठल मंदिर संस्थांचा हा महोत्सव धार्मिक एकता, जातीय सलोखा, कला संस्कृती यांचा संगम पाहायला मिळाला. सर्व जाती धर्मासाठी खुल्या असणाऱ्या विठ्ठल मंदिरास त्याकाळी महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, विदा सावरकर आदींनी भेट दिली होती. वर्षानुवर्षाची परंपरा असलेल्या खंडोजी महाराजांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम नामसप्ताहाने विठ्ठल मंदिरात होतो. पिंपळनेर व पंचक्रोशीतील भाविकांसाठी ती पर्वणी असते. या मंदिरात ठिकठिकाणाहून दिंड्या येतात. त्यात आदिवासींच्या दिंडींना मानाचे स्थान असते. सर्व जाती धर्माचे लोक या नामोत्सवात सहभागी होतात. या दिवशी ग्रामस्थ पांझरा नदी किनारी असलेल्या महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतात. अष्टमीच्या दिवशी रात्रीपासून यात्रा भरते. रात्र जगून काढायची असते, त्यामुळे या रात्रीला कत्तलची रात्रही म्हणतात. या रात्री पारंपरिक पद्धतीने वहन सोंगे काढतात. सामाजिक जागृती करणारे, कलेची जोपासना करणारे सजीव चित्ररथांचे देखावे लक्षवेधी ठरतात. उपविभागीय अधिकारी बाबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कृष्ण पारधी, श्री PSI Vijay Chaure, PSI Bhushan Shewale, home guard आणि पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज या आपल्या अतिशय पवित्र पिंपळनेर शहरामध्ये गेले 3 दिवस हा 196 वर्षापूर्वीचा श्री खंडोजी महाराज यात्रा उत्सव अतिशय सर्व धर्म समभाव या नात्याने अतिशय उत्साहात साजरी होतो. या ठिकाणी सर्व धर्म, सर्व जातीतले समाजसेवक, पदाधिकारी, जनसेवक, कार्यकर्ते अतिशय उत्साहाने या समारंभात सहभागी होतात. याचा अतिशय आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि पूर्ण धुळे शहरात अशी पालखी आणि अशी यात्रा उत्सव हा मला वाटतं फार एकमेव असावा. सदर कार्यक्रमामध्ये आमचे मुस्लिम धर्मी देखील अतिशय उत्साहामध्ये आतुरतेने वाट बघत असतात पालखीची आणि पालखीचं ते अतिशय मनोभावे स्वागत देखील करतात. आमचे आदिवासी बांधव देखील त्याच अतिशय जोमाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. सर्व व्यापारी बंधू, पत्रकार बंधू सर्वांचं या ठिकाणी यात्रेमध्ये पोलिसांना सहकार्य मिळालेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.